राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी सुरू केलेल्या संपाचा परिणाम परभणी स्थानकावर देखील दिसून येत आहे. प्रवाशांना अडकून पडावे लागले आहे. मागील 2 दिवसापासून परभणी जिल्ह्यात जोरदार पावसाने हजेरी लावली होती. यात आता अनेकांना घराच्या बाहेरही पडता आलं नाही. त्यामुळे आज सकाळपासून बसस्थानकावर मोठ्या संख्येने प्रवाशांनी गर्दी केली होती. परंतु कर्मचाऱ्यांचा संप असल्यामुळे आता नाहक त्रासाला सामोरं जावं लागत आहे. परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन सुरू केले आहे. या अगोदर कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले होते, परंतु यावेळी मागण्या मान्य न झाल्याने आता पुन्हा एकदा कर्मचारी आंदोलनाच्या पवित्रता आहे. त्यामुळे लवकरात लवकर कर्मचाऱ्यांनी संप मिटवावा अशी मागणी सर्वसामान्य माध्यमातून होत आहे.
आज जे धरणे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे, काय संदर्भ काय?
आजच्या धरणे आंदोलनाचा संदर्भ एवढाच आहे की सर्व राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पगार महाराष्ट्र राज्यामध्ये मिळतो. आपला महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. तर मला माझं CM साहेबाला एवढंच म्हणणं आहे की जर इतर सर्व डिपार्टमेंटला सातव्या वेतन आयोगाप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे पगार मिळतो, तर राप कर्मचाऱ्यांनाच राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे किंवा सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पगार का नाही? माझा पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट, सुरुवातीला इतर डिपार्टमेंटला लागल्या लागल्या त्याला 35-40 हजार पगार मिळतो. उदाहरणार्थ आज मला 20 वर्ष माझी राप सेवा झालेली आहे, मला 40,000सुद्धा पगार नाही आहे. हा आमच्यावर अन्याय नाही का CM साहेब? दुसरा मुद्दा, जर त्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पगार आहे तर राप कर्मचाऱ्याला का लागू करण्यात आलेला नाही? उदाहरणार्थ MSEB महामंडळ यांचं कोणतंही आंदोलनाची नोटीस नाही, काही नाही. त्यांना राज्य शासनाप्रमा CM साहेबांनी 19.5% वेतनवाढ दिली. त्यांची करार वेळेवर होतात, त्यांना सर्व शासकीय लाभ मिळतो. मग ST कर्मचाऱ्यांनाच का नाही? आमच्या कामाचा वेळ निश्चित नाही. आमची ड्युटी केव्हा चालू होती? 3 शिफ्टमध्ये, सकाळ, दुपार, संध्याकाळ. कामाची वेळ निश्चित नाही, उतरण्याची वेळ निश्चित नाही, पगाराची वेळ निश्चित नाही. 7 तारखेचा पगार 2016पर्यंत दरवेळेला वेळेवर होत होता, पण मागील 4 वर्षापासून संप झाला तसा आमचा पगार 2-2 महिने, 3-3 महिने पगार होत नाही. हे योग्य आहे का? बाकी सर्व कर्मचारी इतर विभागाचे आमचे दुश्मन नाही, ते आमचेच भाऊबंद आहेत. त्यांना सर्व सवलती राज्य सरकारी कर्मचाऱ्यांपर्यंत मिळतात. ते माणसं आहेत आणि ST महामंडळाचे कर्मचारी जनावर आहेत का? हा माझा CM साहेबांना प्रश्न आहे. मागील 2 महिन्यापूर्वी मान्यताप्राप्त सर्व STतल्या कृती समितीनं प्रशासनाला नोटीस दिली. त्यांनी 3 तारखेला आम्ही धरणे आंदोलन मागील 3 ऑगस्टला दिलं होतं. CM साहेबांनी आम्हाला सर्वांना बोलावून कृती समितीला 20 ऑगस्टला तुमचे आम्ही फायनल करू म्हणून लेखी अधिवेशन लेखी पत्र दिलं, पण 20 तारीख निघून गेली. CM साहेबांनी याबद्दल कोणताही निर्णय घेतलेला नाही. हे राप कर्मचाऱ्यावर अन्याय नाही का? वर्षानुवर्षे राप कर्मचाऱ्यांनी अन्याय सहन करायचा का? आता आमच्यापाशी दोनच पर्याय आहेत, एक तर राजीनामा द्यावा किंवा फाशी घ्यावी, आत्महत्या करावी. मग राज्य शासनाची काय इच्छा आहे ते आम्हाला कळवावं. इतर कर्मचाऱ्यांचे पगार लाख लाख, दीड दीड लाख आहेत, त्यांचा पगार 1 तारखेला त्यांच्या खात्यावर जमा होतो. पण राप कर्मचाऱ्यांचा महिनाभर काम करून एक एक महिना, दोन दोन महिना, तीन तीन महिना वेळेवर पगार होत नाही, पगाराची शाश्वती नाही. हा राप कर्मचारी अन्याय नाही का मित्र हो? माझा हा प्रश्न CM साहेबांना आहे.
ठीक.
परिवहन मंत्री बोलायला तयार नाहीत, CM साहेब म्हणतात आम्हाला याबद्दल काहीच माहीत नाही. मग माहीत कोणाला आहे? 2 उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री हा महाराष्ट्र राज्याला लाभलेला आहे आणि ही राप ST महाराष्ट्राची लोकवाहिनी म्हणून गणल्या जाते. जर या कर्मचाऱ्या ह्या राप ST महामंडळातील 87,000 सध्याला चालक कर्मचारी कार्यरत आहेत, ह्या कर्मचाऱ्याची राज्य सरकार जर किंमत करत नसेल तर आम्ही कोणाकडे जायचं? का स्वतः परमेश्वराला जाऊन भांडायचं वरी जाऊन आत्महत्या करून? सांगा मला तुम्ही.
गेले 129.
हा, 129 लोकांनी संपामध्ये आत्महत्या केल्या. काय कारवाई केली सर यांनी? विचारा कर CM साहेबांना.
ठीक आहे.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, DLP news, Parbhani.